नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आंबा कलम साधारणपणे आपण कोणत्या महिन्यापर्यंत करू शकतो किंवा किती दिवसापर्यंत करू शकतो. आता बरेच शेतकऱ्यांना कसं असतं की आंबा कलम करण्यासाठी उशीर होत असतो, परंतु कोणत्या महिन्यापर्यंत आपण आंबा कलम करू शकतो हा देखील प्रश्न असतो. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जर विचार केला आपण तर जे पण आपलं आंबा कलम करत असतो आपण साधारणपणे पावसाळ्यामध्ये आपण आंबा कलम करतो, बाकीही महिन्यामध्ये करता येतं, परंतु जे पण आपल्याला कोयापासून जे पण नवीन झाड उगवत त्याच्यावरती कलम बांधावा लागतो आणि हे झाड आपल्याला फक्त पावसाळ्यामध्ये आंबा ज्यावेळेस आंबे येत असतात त्यावेळेसच मिळतं, त्यामुळे ह्या काळामध्येच आपण आंबा कलम करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जर विचार केला आपण तर आंबा कलम हा प्रामुख्याने जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये प्रामुख्याने केला जातो. जून महिन्यामध्ये देखील आपल्याला जास्त प्रमाणात जे आपण कोया असतात त्या उपलब्ध होत नाहीत, परंतु जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये सर्वात जास्त कोया आणि आंब्याचे आपले जे बारके झाडं असतात ते उपलब्ध होतात. तर शेतकरी मित्रांनो, कलम करतेवेळेस देखील काळजीपूर्वक कलम केल्यानंतर आपल्याला कलम चांगल्या पद्धतीने होतो. तुम्ही साधारणपणे जून, जुलै, ऑगस्टच्या शेवटपर्यंत आपण आंबा कलम हा प्रामुख्याने करता येतो, परंतु त्याची काळजी देखील घेतली पाहिजे. काळजी कशी, तर जास्त प्रमाणात आत्ता पाऊस चालू आहे, परंतु पावसाच्या दिवसामध्ये देखील काय होतं की वातावरण हे जास्त प्रमाणामध्ये उष्ण वातावरण असते, त्यामुळे अशा वातावरणात देखील कशा पद्धतीने काळजी घ्यायची, तर काळजी घेते वेळेस काय करायचे की जे पण आपण कलम बांधतो त्याच्यावरती पॉलिथिनची पिशवी बांधायची. पॉलिथिनची पिशवी बांधल्यामुळे काय होतं की आपला आंबा 100% सक्सेस होतो आणि त्याची मर होण्याचे चान्स सगळ्यात कमी असतात. हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय, जे पण आपण कलम करतो ते कलम उन्हामध्ये न ठेवता सावलीमध्ये ठेवायचे की जेणेकरून जे पण आपण काडी बांधतो ती काडी वाळणार नाही. काडी देखील बघा चांगल्या पद्धतीने काडी निवडली पाहिजे. पेन्सिलच्या आकाराची काडी निवडा. साधारणपणे 5 ते 7 सेंटीमीटरची काडी आत्ताही आपण बघू शकता की अशा पद्धतीने काडी निवडली पाहिजे की जेणेकरून हिचा डोळा बघू शकता आपण, डोळा फुगलेला आहे आणि ह्या जागेवरतूनच आपल्याला नवीन ही पालवी फुटत असते.
तर अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देखील पहिले जे 15 दिवस असतात त्या 15 दिवसामध्ये देखील कलम करता येतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की आंबा कलम हा जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये प्रामुख्याने केला जातो. सप्टेंबरच्या पंधरवाड्यापर्यंत देखील करता येतो, परंतु वातावरण हे जास्त प्रमाणात थंडीचं असतं. थंडीच्या वातावरणामध्ये काय होतं की जे पण आपले नवीन पालवी असते ती फुटण्यासाठी टाईम लागतो. तर शक्यतो आंबा कलम हा जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्येच केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील.